शिवा पुढील प्रोममध्ये नेहाला आशूशी लग्नच करायचं नसतं, पण सीता आणि तिची आई काही ऐकत नाही. त्यामुळे नेहा शिवाकडे जाते. शिवाला वेगळ्याच रूपात बघून नेहा खूप इम्प्रेस होते आणि म्हणते, शिवा ऐक ना, मला आशूशी लग्न नाही करायचं, पण अगं माझी आई आणि सीता अक्का ऐकायलाच तयार नाही. शिवा तर तिचं मत बघते आणि म्हणते, काय हरकत आहे, आशू चांगला मुलगा आहे आणि तसा पण आमचा पण डिवोर्स झाला. नेहा म्हणते, शिवा प्लीज, मला माहिती आहे तुमचं दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. आता शिवा विचारते, खरंच तुला आशूशी लग्न नाही करायचं? नेहा म्हणते नाही. शिवा म्हणते ठीक आहे, मग मी जे सांगते ना ते कर. आता नेहा तिच्या आईला घेऊन पोचते ते सीताकडे. नेहाची आई म्हणते, रामभाऊ तुम्हाला माहिती आहे ना, सीताने नेहाला लग्नाची मागणी घातली पण नेहाने नकार दिला होता. आता भाऊ विचारतात मग? ती सांगते, पण आता तिचं मत बदललंय, तिने आशूशी लग्न करायला आता होकार दिला. सगळे शॉक होतात. कीर्ती आणि सीताला खूप आनंद होतो, पण आशू शॉक होऊन म्हणतो, काय नेहा, हे सगळं खरं आहे? नेहा म्हणते हो, मी निर्णय घेतला आणि मी लग्न करायला तयार आहे. आता आशूला नेहाचा खूप राग येतो. नेहा शिवाकडे जाते आणि म्हणते, शिवा आपलं काम झालंय. मी जेव्हा लग्नाला होकार दिला तेव्हा आशूला खूप राग आला. शिवा हात मिळवत म्हणते, हे होईना बात. आता दोघी पण हसायला लागतात. आता शिवा आणि नेहा कीर्ती आणि सीताला चांगलाच दाखवणार इंगा. तुम्हाला काय वाटतं, हे योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.